आता तुम्हाला सचिन तेंडुलकर म्हणलं की लगेच ए सचिन तेंडुलकर दिसला की नाही सांगा बरं. भगवान शंकर म्हणलं की लगेच डोळ्यासमोर चित्र आलं की नाही. अगदी तसंच बालमित्रांनो, आपल्याला आता फोटोग्राफिक मेमरीचा उपयोग करायचा आहे. आता वार कधी सारखा असतो? एकाच वर्षातले हे जे दिन आहेत, हे दिन ज्या दिनांकाला आहेत त्यांचा वार एकाच वर्षात सारखा असतो. बालदिन, शिक्षक दिन, स्वातंत्र्य दिन, लोकमान्य टिळक पुण्यतिथी हे पाठ करावं लागते. आणि हे जर पाठ झालं, बालदिन चौदा नोव्हेंबरला, पाच सप्टेंबरला शिक्षक दिन, पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन, एक ऑगस्टला लोकमान्य टिळक पुण्यतिथी. तर थोडी कल्पना करायची बालमित्रांनो. काय कल्पना करायची? तर शिक्षकांच्या हातामध्ये एक बाळ आहे. शिक्षक म्हणजेच काय रे? पाच सप्टेंबर. बाळ म्हणजेच काय? बालदिन. एवढं लक्षात आलं? शिक्षकाच्या हातात बाळ आहे, ते झेंड्याला सॅल्यूट करत आहेत. झेंड्याला सॅल्यूट करायलेत म्हणजेच काय? पंधरा ऑगस्ट आहे त्या दिवशी स्वातंत्र्य दिन. आणि लोकमान्य टिळक झेंडावंदन करत आहेत आणि झेंडा फडकवायलाय कोण? तर लोकमान्य टिळक. असं एक कल्पना करायची, कल्पना फक्त आपल्या लक्षात राहावं म्हणून. हे जर दोन ओळी तुम्हाला लक्षात राहिल्या तर त्याचा अर्थ काय की यांचा जो दिनांक आहे तो दिनांक त्यांचा वार सारखाच असतो. चौदा नोव्हेंबरला जर रविवार आला असेल तर एक ऑगस्टलाही रविवार, पाच सप्टेंबरलाही रविवार आणि पंधरा ऑगस्टलाही रविवार. समजलं? धन्यवाद.